तलासरी पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या उमेदच्या 50 पेक्षा अधिक महिलांना रोज आपला जीव मुठीत घेऊन काम करावं लागत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. पूर्वी प्राथमिक आरोग्य केंद्र असलेली ही इमारत धोकादायक झाल्याने आरोग्य विभागाकडून खाली करण्यात आली. मात्र उमेदच्या महिलांनी जागा उपलब्ध नसल्याने याच धोकादायक इमारतीत सध्या उमेदच्या महिला काम करत असून ही जीर्ण झालेली इमारत कधीही जमीनदोस्त होण्याची भीती या महिलांकडून व्यक्त करण्यात येते. इमारतीला वापरण्यात आलेला स्टील पिलर बाहेर आला असून उर्वरित पत्र्याच्या इमारती देखील मोडकळीस आल्या आहेत. अशा परिस्थितीत या महिला उमेदचा कारभार याच इमारतीतून हाकत असून इमारती शेजारी तयार करण्यात आलेली नवीन इमारत सध्या बंद अवस्थेत असल्याने या महिलांकडून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. विशेष म्हणजे डहाणू, तलासरी या दोन्ही तालुक्यांमध्ये वारंवार भूकंपाचे हादरे बसत असतात, तरी देखील उमेदच्या कार्यालयासाठी ही जीर्ण इमारत देण्यात आल्याने भूकंपाच्या हादऱ्यामुळे इमारत कोसळण्याची भीती निर्माण झाली आहे. यामुळे येथील उमेदच्या महिलांना येथे आपला जीव मुठीत घेऊन काम करावे लागत आहे. लाखो रुपये खर्च करून उभारलेल्या इमारती मात्र बंद अवस्थेत आहे, तर दुसरीकडे आवश्यक असणाऱ्या विभागाला योग्य इमारतीपासून वंचित राहावे लागते. पालघर जिल्ह्याला विकास कामांकरिता कोट्यवधी रुपयांचा निधी मिळतो, मात्र अजूनही अनेक विभाग असुरक्षित व नव्या इमारतीविना असल्याने विकास केवळ कागदावरच झाला आहे का, असा सवाल उपस्थित होतोय.